मकर संक्रांतीला तिळगुळ पोळीला विशेष महत्त्व आहे आणि घरोघरी अगदी वेगवेगळ्या पद्धतीने ही तिळगुळ पोळी केली जाते. आजच्या या रेसिपीमध्ये आपण एक असा सिक्रेट पदार्थ घालणार आहोत की ज्यामुळे तुमच्या पोळ्या अगदी संपेपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेली आहे आणि मंद आचेवर अगदी खरपूस आणि खमंग असं मी ते भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन वाटी गूळ मी घेतलेली आहे आणि हा गूळ अगदी मऊ असा करून घेतलेली आहे. पहा, गुळाचा खडा अजिबात यामध्ये ठेवायचा नाही. या पद्धतीने अगदी मऊ असा गूळ आपण घेतलेला आहे. तूप न घालता कोरडेच असे बेसन पीठ एक पाववाटी घेऊन मी छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आपण हे सारणामध्ये घालणार आहोत, ज्यामुळे आपली पोळी अगदी खमंग लागेल. पोळीचा स्वाद आणखीन वाढण्यासाठी आपण वेलची पूडचा देखील वापर करणार आहोत. तीळ घेतलेल्या वाटीच्या प्रमाणात दोन वाट्या शेंगदाणे मी छान भाजून त्याची वरची टरफलं काढून स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता आपण खमंग भाजून घेतलेले तीळ मिक्सरमध्ये घालूयात आणि छान त्याची अगदी बारीक अशी पूड आपण तयार करून घेऊया. पहा, अगदी बारीक अशी पूड झालेली आहे. खमंग भाजले गेल्यामुळे असं तेल त्याला सुटलेलं आहे. पहा, एकदम बारीक असे आपण ते पूड करून घेतलेली आहे. आता हे बाजूला काढून घेऊयात. मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यात घेतलेले शेंगदाणे आपण दोन भाग करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आता मी गूळ घालत आहे. भाजून घेतलेले बेसनाचे पीठ सारणामध्ये वरून मिक्स करून न घेता आपण याच मिश्रणामध्ये बेसनाचे पीठ घालून आपण ते मिक्सरमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी थांबत थांबत चार ते पाच मिनिटापर्यंत आपण हे फिरवून घेतलेलं आहे. पहा, अगदी छान बारीक असं आपलं सारण तयार झालेलं आहे. शेंगदाणे देखील अगदी खरपूस भाजले गेल्यामुळे त्याचाही असा तेलकटपणा सुटलेला तुम्हाला जाणवत असेल आणि अगदी मऊसूत असं हे सारण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण देखील आपण ताटात काढून घेऊयात. तर हे छानपैकी मऊ असं तयार झालेलं शेंगा गुळाचं हे मिश्रण आहे आणि त्यानंतर हे भाजून घेतलेल्या तिळाचं छानपैकी तयार झालेलं मिश्रण आहे. आता हे दोन्ही मिश्रण आपण मिक्स करून एकजीव करून घेणार आहोत. पहा, या पद्धतीने आपण शेंगा गूळ व तिळाचे मिश्रण मिक्स करून घेत आहोत. याच मिश्रणात वेलची पूड घालून आपण सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये थोडं थोडं घालत पुन्हा एकदा छान बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून आत राहिलेले जर गुळाचे खडे असतील तर ते बारीक होतील किंवा ज्या काही गाठी राहिल्या आहेत त्या देखील सुटून मऊ होतील.
चुकून जर गुळाचे बारीक खडे राहिले असतील तर पोळी आपली फाटण्याची शक्यता असते, म्हणून पुन्हा एकदा मी हे छानपैकी मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेत आहे. पहा, गूळ पोळीसाठी अगदी मऊ, बारीक आणि परफेक्ट असं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आपण बाजूला काढून घेऊयात. इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेली आहे. पोळ्या शेवटपर्यंत अगदी कुरकुरीत राहण्यासाठी आपण त्यामध्ये चार चमचे बारीक रवा मिक्स करून घेत आहोत आणि पोळी अगदी खमंग लागण्यासाठी त्यामध्ये एक पाव वाटी आपण बेसन मिक्स करून घेत आहोत. वरून किंचित मीठ घालूयात. एक पाव वाटी तेल गरम करून या तेलाचे मी मोहन या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. मोहन घातल्यामुळे आपल्या पोळ्या वातड होणार नाहीत. हे मोहन अगदी व्यवस्थित आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पीठ भिजवताना आपण किंचित हलकेसे गरम पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे आपण पिठात जो रवा घातलेला आहे तो लवकर या पिठामध्ये एकजीव होईल आणि पीठ अगदी मऊसर होईल. आता हे पीठ छान आपण घट्टसर मळून घेतलेलं आहे. आपण एक दहा ते वीस मिनिटासाठी हे झाकून बाजूला ठेवूयात. तर तयार करून घेतलेलं सारण एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या सारणात आपण हळूहळू अंदाज घेत आपण कोमट करून घेतलेले दूध चमच्याने घालत आहोत आणि हे सारण मिक्स करून घेत आहोत. पहा, अशा प्रकारे आपण मस्तपैकी हे सारण तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. पहा, आपले पीठ देखील अगदी मऊसूत असे भिजलेलं आहे. आता तयार करून घेतलेल्या सारणाचे आपण छानसे असे गोळे तयार करून घेऊयात. पहा, आपले हे सारण देखील अगदी मस्त भिजलेलं आहे. अगदी मऊ पुरणासारखे हे सारण तयार झाले आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथे या सारणाचे गोळे तयार करून ठेवू शकता. सारणाच्या करून घेतलेल्या गोळ्यापेक्षा पिठाचा गोळा थोडासा लहान घ्यायचा आणि पीठ आणि सारणाचा गोळा याचं टेक्स्चर अगदी दोन्हीही एकसारखे असावेत. पिठाची आपण छोटी पारी लाटून घेऊयात आणि यामध्ये आपण सारणाचा हा गोळा ठेवूयात आणि या पद्धतीने हाताने प्रेस करत आपण हा गोळा बंद करून घेऊयात. आता हलक्या हाताने प्रेस करत हे सारण आपण एकसारखे करून घेऊयात आणि पिठाचा हात लावून आपण हे हलक्या हाताने याची पोळी लाटून घेत आहोत. पीठ अगदी व्यवस्थित भिजल्यामुळे पोळी आपली सरसर लाटली जात आहे. आता गॅसच्या मीडियम आचेवर आपण ही पोळी अगदी दोन्ही बाजूला तेल लावूयात आणि व्यवस्थित शेकून घेऊयात. आलटून पालटून आपण ही पोळी छान शेकून घेऊयात. पहा, अगदी मस्त टम्म फुगलेली आहे ही गुळपोळी. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पोळ्या लाटून घेऊयात.
अगदी शेवटपर्यंत सारण पसरलेली खमंग खुसखुशीत अशी गुळपोळी आपली तयार आहे. या सर्व पोळ्या करून झाल्यानंतर गरमागरम असतानाच एकावर एक ठेवू नका, कारण गूळ अजून आतले गरम असतं, त्यामुळे ते पोळ्या एकमेकाला चिटकून बसण्याची शक्यता असते. या पोळ्या छान कापडावर पसरून थंड करून घ्या, जेणेकरून तुमच्या पोळ्या अगदी शेवटपर्यंत छान व्यवस्थित आणि ताजे राहतील. गुळपोळी म्हणली की त्याच्यासोबत तूप हे हवेच. तुपाशिवाय गुळपोळी खाण्यात अजिबात मज्जा नाही. गुळपोळी करतानाच्या माझ्या अनुभवातले सांगितलेले हे टिप्स तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सिक्रेट टिप्ससह नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.